मग दिवाळी चालू होऊन जाईल म्हणून त्यानिमित्त आता घरी साफसूफ चालू आहे. हे आखरी आहे आता. एक वेळचं साफसफाई झाल्यानंतर नीट अँड क्लीन दिसते, चमकते घर आणि पॉझिटिव्ह वाईब्स येते. बघा तुम्ही आता.
हे तुम्हाला माहिती आहे ना मसाला मॅगीचा, ते टाकी, त्याच्यानंतर आपली जाऊन मॅगी बनेल.
हम्म. हा. बापरे, माझे हात कसे जळून राहिले. तर गाईज फायनली Yippee noodles बनले आहे. रिदात आता टेस्ट करणार आहे. नाही आवडला ना रिदातला तर रिदात काय करणार आहे, कोणाला देणार आहे? गाईज गुड मॉर्निंग, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरातून. गाईज आज ब्लॉग स्टार्ट झालाय स्ट्रेट टू डायरेक्टली दुकानातून. गाईज आता आपल्याला दुकानाचं साफसूफ करायला लागते. रोज सकाळी आपण पूर्ण दुकान नाही का सगळं साफ करतो. हायजीन मेंटेन करायला लागते ना मित्रांनो, साफसूफ राहिलं पाहिजे ना एकदम दुकान. दिवाळी येऊन राहिली आहे जवळपास. आता दिवाळीला काही पुढचा हप्ताच म्हणजे आहे, मग दिवाळी चालू होऊन जाईल म्हणून त्यानिमित्त आता घरी साफसूफ चालू आहे. हे आखरी आहे आता, हॉल राहिला आहे, बाकी पूर्ण घर साफसूफ झालेलं आहे आता. आज थोडं घरच्यांना मदत केली साफसूफ करायला, जास्त नाही, पंखेच पुसून दिले. चला तर मग गाईज आता आपला टाइम झालाय चहा पिण्याचा. तो गाईज दिवाळी म्हटलं ना तर सर्वांच्या घरी साफसफाई चालून जाते, तशीच आमच्याही घरी चालू झाली होती. साफसफाई झाली पूर्ण घराला, खूप टाइम लागते, हप्ताभर घेऊन घेते साफसफाई करायला. आणि कसं आहे आता आई बाबा करतात सगळ्यात जास्त, अमृता जॉब जॉबला जाते म्हणून तेवढं हेल्प नाही होत, पण जेवढी होते ती पण करते. आज मी थोडीफार करून टाकली. पण एक वेळचं साफसफाई झाल्यानंतर नीट अँड क्लीन दिसते, चमकते घर आणि पॉझिटिव्ह वाईब्स येते. बघा तुम्ही आता ही सगळी साफसफाई करण्यामध्ये सगळ्यात जास्त तर माझ्या आईबाबांचा साथ आहे. रिदातला पाहिजे नाही मॅगी, तर आता मॅगी तर नाही, आता आम्ही यिप्पी यिप्पी बनवून राहिलो. यिप्पी तर आईनं पाणी गरम पहिलेच ठेवलं होतं, आता हे आपण याच्यात टाकून देऊ. या.
हॅपी बनल्यानंतर हॅपी हो आता तू, ठीक आहे. किती काही झालं तरी नाही का गाईज, मॅगी ही अशी गोष्ट आहे ना, म्हणजे दहा पैकी नऊ लोकांना मॅगी आवडतेच म्हणजे आवडते, आणि बनते इतकी लवकर ना, म्हणून हे इन्स्टंट राहते, म्हणून हेच बनवते सगळेजण. मग आता तुम्ही काय म्हणता हृदय साहेब, मॅगी बनवत आहे तर तुम्ही काय म्हणणार याच्यावर आता
हैप्पी हूँ
आणखी?
और मुझे बहुत अच्छी लगती है मैगी गाइस। तो तो ये देखो अभी मैगी बनना शुरू हो गई है।
हम्म
तो, तो अभी मैगी नहीं बनी है गाइस, अभी वो येलो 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 नहीं बनेगी, म्हणजे आपण तिखट वाली मॅगी बनवत आहे म्हणून नाही का गाईस।
हम्म हम्म
तर आता आता पप्पा त्याच्यात हे टाकतील, हे हे तुम्हाला माहिती आहे ना मसाला मॅगीचा, ते टाकी.
हम्म हा.
त्याच्यानंतर आपली जाऊन मॅगी बनेल. मग मग टेस्ट करू तिखट वाली मॅगी, आणि जर चांगली लागली तर खाऊ गाईस आम्ही दोघं, अगर नाही चांगली लागली तर नाही खाऊ. तसं आहे माझं चॅनल.
तर गाईज आता फायनली आपण आता टाकत आहोत मॅगी मसाला, म्हणजे हा इप्पी मसाला, इप्पीची हो
टिप्पीचा मसाला आहे.
हा इप्पी इप्पी आहे, Yippee noodles, Yippee noodles, Maggi नाही आहे. नो बेटा, इसको Yippee noodles बोलते. मॅगी म्हणजे सारखंच आहे ते, मॅगी सारखंच आहे, फक्त थोडी टेस्ट वेगळी राहते. बापरे, माझे हात कसे जळून राहिले. तर गाईज फायनली Yippee noodles बनले आहे. रिदात आता टेस्ट करणार आहे. नाही आवडला ना रिदातला तर रिदात काय करणार आहे, कोणाला देणार आहे? हम्म ठीक आहे.
बघा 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 गाईस, गाईस हे हे फ्लेवर फ्लेवर्स आहे मॅगीचे.
हम्म हम्म यिप्पी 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 नूडल्सचे ना फ्लेवर्स है, है ना?
हो ते नूडल्स आहे.
हम्म चला, अभी अभी हो तो गया है, अभी टेस्ट करोगे क्या? चलो फिर. अँड वो घडी आ चुकी है. रिदात पहिल्यांदा हे Yippee नूडल्स खाऊन राहिलाय, आता तो टेस्ट करून सांगणार कसे लागते तर.
थोडसा वेट करायला लागेल गरम.
<laughs> काय ना गरम गरम.
टेस्ट करणार आहोत.
हम्म. कशी आहे? बढिया आहे? आवडली? पक्क?
तुम्ही पण खाऊन बघा ना.
मला माहिती आहे टेस्ट त्याची, तू खा. तर गाईज मी ज्याच्यात बनवलं त्याच्यातच खाऊन पाहत आहो आता, टेस्ट करून पाव. त्यालाही पाहून माझ्या तोंडाला पाणी आलं. आतापर्यंत रिदत मॅगी खाता खाता दुसरे पण डोस घेतले, कारण की पेपरमध्ये जे रिव्हिजन टेस्टमध्ये एक नंबर मार्क आणले रिदतने, एक नंबर, तुम्ही समजून जा.
छान म्हणली. तर गाईज आता इथं बुक्स वगैरे का कशाला आहे माहिती आहे का? कारण की आता रिदतची आहे फर्स्ट टर्म सॅटर्डेपासून, उद्या सुट्टी दिलेली आहे. माहित नाही किती अभ्यास करणार, तर मी त्याचा अभ्यास घेत आहो. पहिले त्याला खा म्हटलं आणि पटकन अभ्यासाला बस म्हटलं, आणि तो आता हिंडून राहिला इकडे तिकडे. कसं होणार माहित नाही. एक छान न्यूज आली, खूप छान वाटलं. माझ्या मित्राला मुलगी झाली, लक्ष्मी झाली. अशा न्यूज आल्या तर आपल्याला खूप खुश होते. आपल्या भावंडाला असं काही खुशीची गोष्ट भेटते, देवाकडनं एवढा आशीर्वाद भेटते, तर आपल्याला खूप खुशी होते गाईज. तर इतक्या दिवसापासून त्याची प्रतीक्षा होती, ते पूर्ण झाली. खूप खुशी तर मला पण वाटून राहिली आहे. जस्ट आत्ता फोनवर बोललो, तोही खुश होता, मी तर खूपच खुश होतो गाईज. घे ली ली पटपट.
ओके रोटी रोटी
गाईज आता आपला टाइम झालाय डिनरचा. <laughs> ते नाही का अमृता पेरू दाखवत होती, आपल्या झाडाचे, आपल्या घरच्या झाडाचे पेरू आहे गाईज. वांग्याची भाजी आणि पोळी आहे. आता जेवण करतो गाईज. डिनर ब्रेक नंतर हृदयाचा पुन्हा अभ्यास स्टार्ट. बघा करताय तो. किती वाजले बघा, पावणे अकरा होऊन राहिले तरी हृदयात अभ्यास करत आहे. अशी स्पिरिट कंटिन्युअसली राहिली पाहिजे त्याची, खूप सो राहील. चला तर मग गाईज आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया.
करूया.
तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत असंच राहा, खेळत राहा. जय मराठी.